Hello guys, welcome back to Darshu's Empire. आता तुम्ही म्हणाल सकाळी सकाळी हे स्कार्फ लावून कुठे चाललीस? तर घरातली सगळी कामं झालेली होती, पण आज होता मंगळवार, त्याच्यामुळे कसं आहे ना, मला फळ आणायचे होते. आणि मिस्टर बोलले, बाई मागच्या वेळेस सारखं जर ते फळ चांगलं निघालं नाही तर तुझी कटकट कट सुरू होईल, त्यापेक्षा तूच चल आणि तूच तुझ्या आवडीने फळ घे. म्हटलं अरे वा, हे तर सोने पे सुहागा झालं. मग मी गेली आणि माझ्या चॉईसनी फळं घेऊन आली. तर आज मी केलं होतं डाळीच्या पिठातली ढोबळी मिरची आणि मस्त झाली होती, पण मीठ थोडं जास्त झालं होतं. ठीक आहे, होतच राहतं. आणि केलं होतं साधं वरण जिरं टाकून आणि मस्त झालं होतं ते पण. इकडे आहे भात आणि तिकडे आहेत पोळ्या. असं माझा स्वयंपाक झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता किचन ओटा वगैरे स्वच्छ आवरून झाला. आणि इथे वाजले 1. आता करायचा आहे आराम, पण आराम करायला घेतला आणि मिस्टरांनी दार वाजवलं टक टक टक. म्हटलं काय झालं? तर म्हणे माझं एक डॉक्युमेंट भेटत नाही आहे, त्यामुळे ते अर्जंट शोधायचं आहे. म्हटलं ठीक आहे शोधा, मला तर काही सापडत नव्हतं ते. मग त्यांनी ते डॉक्युमेंट शोधलं. आणि आज तुम्हाला इथे एक गोष्ट सांगायची की ही जी गाडी आहे ना आमची, ही हिचा आज आमच्याकडे शेवटचा दिवस आहे, कारण की आम्ही ही गाडी विकतोय आणि आम्ही नवीन गाडी बुक केलेली आहे. तर ती कोणती आहे काय ते तुम्हाला नंतर कळेल. आणि हा जो मुलगा आहे ना, यानेच आमची गाडी घेतलेली आहे आणि हा आमच्या ओळखीचा आहे, आमच्या एरियातलाच आहे, त्याच्यामुळे काही नाही, आमची गाडी आम्हाला दिसत राहणार. पण शेवटी कितीही झालं ना तरी आपल्या एक मेमरीज असतात, आपल्या आठवणी असतात ह्या गाडीसोबत. आणि ह्या गाडीने आम्हाला खूप दूर दूरपर्यंत फिरवले, त्याच्यामुळे आमच्या तर प्रचंड आठवणी ह्या गाडीसोबत. मिस्टर झाले होते खूप इमोशनल, पण म्हटलं ठीक आहे असू द्या, आता तुम्हाला नवीन गाडी हवी आहे तर हिला बाय बाय करावंच लागणार, कारण आपण तर अजिबात अंबानी नाही आहोत की दोन दोन गाड्या सांभाळू शकू. <laughs> तर म्हटलं चला आता हॅपीली बाय करा. आणि इथे याचं वेगळंच नाटक असतं, कोणीही आलं ना बाहेरून की याचं असतं की बस मला फिरायला घेऊन जा, आणि इतक्या उन्हातसुद्धा यांनी त्याला फिरायला नेलंच. इथे झाली होती संध्याकाळ, दुपारी मस्त आराम केला आणि आता प्रचंड भूक लागली होती, कारण दिवसभर फक्त फळं खाल्ले होते. तर म्हटलं चला थोडीशी चिक्की खाऊया आणि तुमच्यासोबत शेअर करूया.